नमस्कार, मी ओंकार मोरे. व्हिडिओ बनवण्याचं छोटंसं एक कारण असं आहे की आता एक नवीन प्रकारचा फ्रॉड किंवा स्कॅम आपल्याकडे आता होतो आहे सध्या आणि या स्कॅमला आपल्याच एक व्यापारी बळी पडलेला आहे. तो मोबाईल क्षेत्रातला नाही आहे, पण एक माझा मित्र असल्यामुळे ती माहिती पडली मला. श्री प्रिंटर्स आणि स्टेशनरी, कदम झेरॉक्स स्टँडच्या ठिकाणी त्याचं दुकान आहे. त्या ठिकाणी असं झालं होतं की एक कस्टमर आला आणि त्याला भरपूर इमर्जन्सी होती. इमर्जन्सी होती, तो म्हटला, "दादा, मला एक मी तुला 4000 रुपये कॅश देतो, तुम्ही म्हणजे 4000 रुपये कॅश मला हवी आहे, मी तुम्हाला गुगल पे करतो, 4000 रुपये मला द्या." तो मनी ट्रान्सफर वगैरे करतो, पण त्यानं त्या ठिकाणी गुगल पेने पेमेंट घेतलं आणि 4000 रुपये कॅश संबंधित व्यक्तीला दिली. ते दिल्यानंतर एक थोडे दिवसानंतर, एक दोन दिवसापूर्वी त्याचं असं लक्षात आलं की त्याचं AU finance बँकेमध्ये खातं आहे, श्री प्रिंटर्स अँड स्टेशनरी या नावाचं, ते अकाउंट फ्रीज झालं आहे. ते फ्रीज झालं आहे याचं ज्यावेळेला शहानिशा केली तर त्यामध्ये एक police complaint online cyber crime झालेल्याचं नजरेस आलं की त्या कस्टमरने ते फ्रॉड ट्रान्झॅक्शन आहे 4000 रुपयाचं झालेलं असं सायबर क्राईमने त्या ट्रान्झॅक्शनलाच कंप्लेंट टाकली. यानं होतं असं कसं आहे की थोडं ती माहिती घेतली तर असं निदर्शन झालं की हा स्कॅम काय करतो आहे. समजा मी 4000 रुपये कोणाला दिले तर मीच कंप्लेंट करतो आहे की हे फ्रॉड ट्रान्झॅक्शन आहे, म्हणजे जे 4000 रुपये आहेत ते रिटर्न माझ्या अकाउंटला येतील. असा हा स्कॅम वाढतो आहे. आणि आज दिवसभर त्या गोष्टीची आम्ही माहिती घेतली, पोलीस स्टेशनला गेलो तर पोलिसांकडनं आम्हाला सांगण्यात आलं की या सायबर क्राईमला इकडे रिपोर्ट करा, तिकडे रिपोर्ट करा. बँकेकडनं जो ईमेल ID मिळाला त्याच्यावरती कॉन्व्हर्सेशन त्यांचं चालू आहे. पण एक असं झालं आहे की त्याचा बॅलन्स आहे त्यामध्ये, ते 4040 रुपयाचं जे ट्रान्झॅक्शन आहे ते सायबर क्राईमनुसार फ्रॉड ट्रान्झॅक्शन असल्यामुळे त्यांनी अकाउंट फ्रीज केलं आहे आणि त्याचा बॅलन्ससुद्धा पुढचा बाकीचा त्याचा त्यात अडकून राहिला आहे. तर सांगण्याचा उद्देश असाच आहे की गुगल पेवर आपण काही जण आपल्यापैकी मनी ट्रान्सफर करतात किंवा काय करतात, तर अनोळखी व्यक्तीचं ट्रान्झॅक्शन गुगल पेवर करू नका. तीच लोकं जाऊन कंप्लेंट करतात आपल्या अगेन्स्ट आणि आपली अकाउंट फ्रीज होत आहेत. अशा 2-3 केसेस त्या बँकेने हायलाईट केल्यात AU फायनान्सने की अशा झालेल्या आहेत आणि तेही व्यापारी होते. संबंधित व्यापारी आपल्या परिचयाचा असेलच. Shri printers and stationery, Kadam Xerox स्टँडच्या इथं त्याचं दुकान आहे. ST आरक्षण वगैरे त्याच्याकडे मिळतं. अशा बऱ्याच प्रकारची कामं त्याच्याकडे होतात. त्या गडबडी ST आरक्षणाच्या गडबडीच्या वगैरे ह्याच्यात त्यानं कोणीतरी आलं, कॅश होती, अकाउंटला जातील पैसे, कारण त्याला ST आरक्षणासाठी पैसे अकाउंटला लागतात, हे गडबडीमुळे त्यानं ते केलं.
केलं तर ते त्याच्याच अंगलट आलं आहे आता. तर एवढंच आहे की आपण जे ट्रान्झॅक्शन करतो आहे गुगल पेशी रिलेटेड, माझं काही जणांशी बोलणं पण झालं, निरंजन डोंगळे ह्यांच्याकडे ट्रान्झॅक्शन भरपूर होतात, पण त्यांनी आम्हाला सांगितलं की आम्ही कस्टमर बघूनच हे ट्रान्झॅक्शन करतो, डायरेक्ट कॅश देत नाही. तर आपले व्यापारी सतर्क राहा, अशा प्रकारचं ट्रान्झॅक्शन अवॉइड करा. गुगल पेवरचं ट्रान्झॅक्शन्स बऱ्याच प्रकारे त्यात फ्रॉड होत आहेत, कारण आपण यासंबंधी थोडंसं आपल्यात जागरूकता आणणे गरजेचं आहे. त्यासाठी आम्ही व्हिडिओ बनवतो आहे आणि हा टाकतो आहे. पण फ्युचरमध्ये आपण जे ट्रान्झॅक्शन गुगल पेवर करतो आहे ते ओळखीचं असू दे, अनोळखी कस्टमर ट्रान्झॅक्शन करत असताना थोडा विचार करा. बघा, मनी ट्रान्सफरवाले यात लक्ष द्या. संबंधित मनी ट्रान्सफरवाले जे आहेत त्यांच्यासाठी जास्ती महत्त्वाची माहिती आहे. बाकी ठीक आहे, thank you. एवढंच मला सांगायचं होतं.